श्यामला पहिले बोला म्हणे, रामची श्यामची पहिले गाठ होती. हा झाली एकदाची.
नाही, सकाळपासून लय वाट पाहत होता.
झाली.
खाली भात अजून भात
कोण हा?
आ
लावायचं तर म्हणे गाडी आली.
हा सारखा.
कोणची गाडी आली का? आली सरांची गाडी असं.
तो भविष्यातला तुमचा वैदिकचा दूत आहे या भागातला.
हा खरं आहे बा, क्या बात है, क्या बात.
इकडं येते नाही डाळिंब, पण आम्ही प्रयोग करून पाहिला. आपण ते वैदिक असल्यामुळे कुठं काही येतं. असं वाटतं की वैदिक मध्ये काहीतरी आहे. माझा विश्वास पप्पांवर आहे, पप्पांचा विश्वास वैदिक आहे, त्याच्यामुळं
अरे बापरे, क्या बात है.
मला श शेती आवडते का म्हणजे त्याच्यात आता वैदिक असल्यावर अजूनच मजा.
आह.
ते त्यांना एवढी चव नव्हती, पण वैदिक टाकल्यामुळे इतकी चव आली त्याला की आता मग मला वांगच आवडत नव्हतं.
हा मग
मी खायला लागलो आता वांग. रासायनिकच्या पाकिट लिहिलं राहतो, बच्चो से दूर रखे.
आहा,
मग आपल्या वैदिक मध्ये हाताला लागलं, पोटात गेलं तरी काहीच होत नाही.
क्या बात, क्या बात,
हम्म.
नोकर होऊन पगार घ्यायचा, त्याच्यापेक्षा मालक होऊन पगार द्यायचा.
क्या बात है. अरे वा.
मी पप्पाची काय मदत करतो.
शेतीमध्ये
हा
बाकीचे पोरं तर घरा पप्पापासून लांब पळत आहे, कामापासून लांब पळत आहे.
नाही, मला शेतीची आवड आहे.
नाही, त्याला इंटरेस्ट आहे.
दूध खायला मिल्क चार्जर वापरल्यामुळे गाय अशा तंदुरुस्त झाल्या आणि दूध असं इतकं गोड लागायला लागलं. गावठी गायचं दूध आहे का तसं जर्सी गायचं लागायला लागलं.
हे नवीन कोण मेंबर्स आलेले?
हे नवीन पिढीचे शेतकरी आहे, जे वैदिक सोबत पुढे जाऊन काम करणारे.
अच्छा, काय तुमचं काय नाव आहे?
माझे नाव श्याम गोविंद साबळे.
श्याम गोविंद साबळे आहेत का तुम्ही? अच्छा, ह्या मम्मी आहेत का तुमच्या?
हा मित्र
बरं, हे कोण तुमचे? हे मित्र आहे. तुमचं काय नाव आहे?
ओमकार भाऊराव चौधरी.
अच्छा, तुम्ही खाली काय करत होते?
भात लावतो.
काय थापा मारता?
नाही खरंच.
खरंच लावत होते तुम्ही? भाता लावता,
काठी धरता ते.
मग हो
त्यांना मदत करत दोरी वगैरे धरायला. अच्छा, मी तर सगळी भात शेती आहे.
हो.
या भात शेतीमध्ये डाळिंबाचं काय काम आहे?
मग डाळिंब आम्ही लावले, इकडं येते नाही डाळिंब, पण आम्ही प्रयोग करून पाहिला.
हा, पण एवढा अवघड प्रयोग, त्यात कर्ज पप्पावर, काय तू त्याला समजून सांगायला पाहिजे पप्पाला.
आपण ते वैदिक असल्यामुळे कुठं काही येतं.
हे कोणी सांगितलं?
कोणी काय, मी व्हिडिओ बघतो तुमचे.
अरे बापरे, गुरुची विद्या गुरुला. तू ते व्हिडिओ पाहतो सगळे, काय बघून तुला काय वाटतं?
हो. असं वाटतं की वैदिक मध्ये काहीतरी आहे. म्हणजे आता ये इकडं येते नाही, नाही येत नाही येत तरी वैदिक होते आली.
डाळिंब नाही येत ना, खरंच तेच ना. मला मोठं आश्चर्य काय वाटतं आलेलं, मी एवढं चक्की चालू तुलाच नाही, तिथे काका आहे तुझे, ते पोपट काका आहे, त्या सरांना बी आश्चर्य वाटत होतं, ते मुंबईचे काका आहे त्यांना आश्चर्य, ते सगळे आजूबाजूचे सगळे लोक चर्चा करत होते का नाही हे काय बाबा करू राहिले तुझे पप्पा.
हम्म.
पण मग ते तुला असं नाही वाटलं का पप्पा खरंच तुम्ही का बरं ऐकत नाही लोकांचं?
माझा विश्वास पप्पांवर आहे, पप्पांचा विश्वास वैदिक आहे, त्याच्यामुळं.
अरे बापरे, क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे तू आता कितवीला आहे?
आठवीला.
तू आठवीला आहे.
हा.
तू शेतामध्ये तुला एवढा इंटरेस्ट काय? त्याचा प्रत्येकजण म्हणतो कोणाला कलेक्टर व्हायचं, कोणाला डॉक्टर व्हायचं, कोणाला इंजिनियर व्हायचं, कोणाला मंत्रालयात अधिकारी व्हायचं तुमच्याकडे.
मला मला श शेती आवडते का म्हणजे त्याच्यात अं, आता वैदिक असल्यावर अजूनच मजा
आह एवढा विश्वास तुझ्यात कुणाला आहे?
येतो.
शेतीमध्ये लोक आता म्हणजे तरुण पिढीच काय ते ही जे शेती करायला ती शेतीमधून पळायच्या मागे आहे.
हा.
तुला एवढा इंटरेस्ट कसं काय निर्माण झाला?
येतो आता.
व्हिडिओतून आला की प्रत्यक्ष हे रिझल्ट पाहून आला?
रिझल्ट पाहून आला.
तुमचे म्हणे वांगे लय भारी, टमाटे लय भारी,
मग आमचे वांगे वांग्यांना अं, हे आपलं काही कीड नव्हती, काय नव्हते, फार फ्रेश लोक म्हणायचे अजून द्या अजून द्या.
तुला काय माहिती?
मग मी जात होतो विकायला.
हा मम्मी बरोबर
हा. हो, बुधवारी बुधवारी आठवडा बाजार राहतो.
जायचा.
हा.
हा, आमच्या गावचा बाजार बी बुधवारीच राहतो, तुमच्या गावचा कोथरूडचा बाजार बी बुधवारीच राहतो, बरोबर आहे ना?
हो.
मग तू बाजारात जायचा का?
हो.
काय अनुभव होता तिथे तुला आपले टमाटे वांगी नेत असताना?
लोक एकदा ट- वांगे नेले का ते पुन्हा पुन्हा पुढच्या बाजारला पुन्हा पुन्हा त्याच दुकान, हा तेच माणसं यायचे, ते ठरवेल राहते, ते माहिती त्यांना स- हे वैदिक पिकवते, मग ते तिथंच येते.
हा, तेच माणसं यायची, त्यांना काय त्याच्या काही लिहिलंय का वैद्यकीय असं?
नाही, त्यांना आपण हे म्हणजे आपला युट्यूब चॅनल आहे ते- त्याच्यावरून चव कळते त्यांना, चव राहते ते याला आपल्या भाजीपाल्याला.
सो
तुम्ही खाल्ल्यावर बरं, तू घरी खात होता, तुझा काय अनुभव आहे? पहिले पण वांगे खायले होते ना बाजारातले?
ते त्यांना एवढी चव नव्हती, पण वैदिक टाकल्यामुळे अं, इतकी चव आली त्याला की आता मग मला वांगच आवडत नव्हतं, मी खायला लागलो आता वांग.
हा, मग <laughs> वांग्याचे वांदे करून टाकले होतो.
मग
<laughs> सफरचंद पण चांगले आले म्हणे.
आपला
सफरचंद इकडे येते नाही तरी आले, वैदिक आले ते.
हा, शेंगा शेवग्याच्या त्या मम्मीकडे बघ बरं काय खतरनाक शेंगा आहे.
हा. मग हा हा अं, बारमाही राहते त्या.
वर्षभर चालू आहे म्हणे दुधा, गाईचं दूध काढल्यासारखं सारखं शेंगा.
हा.
म्हणजे ही एवढे सुंदर शेंगा आहे, खातो का?
मग मला आवडत आहे.
टेस्टी.
हो.
बर, आता हे झाड आहे आहे की नाही, छोटा पॅकेट आणि बडा धमाका. हेच वैदिक म्हणजे काय आहे, छोटा पॅकेट, पॅकेट कसा आहे छोटा, पण धमाका कसा करतो, मोठा करतो.
बडा धमाका. छोटा. मोठा.
मग हा तो मोठाच धमाका आहे ना हा.
हा.
आता याला बघ, याला एवढं फळ आहे तरी पण याला इथं पिल्लू लागले पा, त्यांच्या मागं पा, एवढं फळ आहे त्याला याला दोन पिल्लं लागली.
हम्म.
याचं अजून काही भागेलच दिसत नाही मला.
ते ज- याच जवळ तोडून नाही जात, वाढत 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 वाढतच राहते.
आहे का नाही? पहा ना, म्हणजे तोडल्यावर मला वाटतं असं प्रत्येक फांदीला परत डबल डबल फळ येईल.
हा. हा.
म्हणजे एकंदरीत तुला शेती करायला इंटरेस्ट निर्माण झाला.
मग
वैदिक मध्ये तुला केमिकल पेक्षा वेगळं काय वाटतं?
वैदिक मध्ये अं, समजा आता याच्या आपलं अं, रासायनिकच्या पाकिट राहतो, अं, बच्चो से दूर रखे. मग आपल्या वैदिक मध्ये अं, हाताला लागलं पोटात गेलं तरी काहीच होत नाही.
क्या बात, क्या बात.
हम्म त्याच्यावर असतच चेतावणी.
त्याच्यावर ते ट्रायंगल असतो, चेतावणी असते, खतरा, ते असं एक हाडं दाखवलेलं असतं, असं एक मुंडकं दाखवलं असतं, म्हणजे ते त्या औषधांवरती असतं ते.
हो, त्याच्यात लिहिलं राहत. हो हो, खतरा. हा, रोगाच. हा. हो.
ते तू निरीक्षण केलं होतं का?
हो.
मग तरी पण मग जसं तू निरीक्षण करतो का रे, जे रासायनिक वापरणारे जे शेतकरी त्यांच्या घरातले मुलं पण करत असतील रे,
त्यांनी करायला पाहिजे.
नाही, त्यांना काय फरक पडतोय, पप्पा फवारते, आपल्याला भेटत आहे खायला.
पण ते विषारी ना रे, म्हणजे आयुष्य कमी होणार, उद्या काही रोग झाले, आजार झाले, उद्या ही जमीन जर नापीक झाली की तुम्हालाच कसावं लागणार आहे ना, जे केमिकलने जमीन नापीक झाले त्याच्याविषयी त्या मुलांच्या मनामध्ये काहीच भीती नाही, शेती करायचीच नाही, बोला काय आलं मग काही होऊ दे,
हो. हो. हा. त्यांना डॉक्टर कलेक्टर व्हायचे.
आपण कलेक्टर कलेक्टर खाणार काय, काय खाणार, नोटा खाणार.
हा ना.
असं होईल का पाचशे रुपयाच्या नोटा मिक्सरमध्ये घालतात आणि चटणी करून खातात, होईल का असं?
नाही.
तर किती जरी श्रीमंत असला तरी, समजा मी मला एखादा म्हणला सर पाचशे रुपयाच्या नोटा मिक्सरमध्ये तुम्हाला फुकट देतो, तर खाल का तुम्ही?
हा.
तरी खाल का मी तरी खाल?
पोट नाही भरणार ते.
नाही नाही नाही.
बरोबर आहे. म्हणजे पैशानी किती मोठा माणूस, कोरोनामध्ये सगळं बंद पडलं होतं पण शेती बंद करता आली का?
नाही.
तसं उद्या आज शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो, भविष्यामध्ये आता माझ्याकडे अनेक मोठमोठ्या लेवलचे लोक येतात रिटायर झाल्यावरती, ते म्हणतात साहेब शेती करायची.
हो.
हे धर्मेंद्र साहेब रिटायर झाले का शेती करतात,
हो.
काय करते जाकीसला पुढे जाऊन ते त्या लोणावळ्याला जाऊन शेती करता येते.
हम्म.
म्हणजे हे लोक सगळे रिटायर झाल्यावर शेती करतात का?
हो.
तर त्याच्यामध्ये आनंद आहे, आरोग्य आहे, स्वतःचं अन्न स्वतः पिकवता, बरोबर आहे की नाही?
आरोग्य. हम्म.
मग शेवटी सगळं करून शेतीच करायची आहे तर मग शेतीच का नाही चांगली करायची? आज मला सांगा, असं जर शेती पिकायला लागलं तर काय गरज आहे तुम्हाला आणखीन वेगळं काही नोकरी शोधायची, बिझनेस शोधायची?
काहीच नाही.
हेच किती मोठा बिझनेस आहे. आपला माल सोन्यासारखा पिकवायचा आणि सोन्याच्या भावाने विकायचा.
विकायचा, बरोबर.
नोकर नोकर होऊन अं, पगार घ्यायचा, त्याच्यापेक्षा मालक होऊन पगार द्यायचा.
क्या बात आहे, अरे वा, काय डाय कोण डायलॉग शिकलो होतो एवढे माझ्या मनानेच.
अं, नाही. हो.
या आंबोळमध्ये हा नाही हा पोपट सर,
वैदिकची पावर. मोबाईल युग, वैदिकची पावर. हा हा हा.
नाही, ते ना मार्केटिंग आहे ना.
पोपट सर तुम्ही शिक्षक आहे पुढे. आपण पोरांना शाळेमध्ये भाषण देतो पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला कार्यक्रमासाठी.
हम्म.
आपल्या डोक्याला किती ताप होतो त्यांना भाषण करायला लावायला.
बरोबर आहे.
आता हे पोरग एक एक डायलॉग मारू राहिलं, असं वाटतं याला कोणती स्क्रिप्ट लिहून दिली,
नाही नाही.
स्टेज डेअरिंग चांगली आहे तिची.
म्हणजे कॉन्फिडन्स लेवल वाढला.
हम्म.
आणि हे जे तो पाहतोय वडिलांचं जे काही धाडस आहे ते त्याच्यामध्ये उतरलंय असं नाही वाटत.
कॉन्फिडन्स, हा. नाही, तो कायम त्यांच्या माग
शंभर टक्के.
मी दररोज
माग राहत होता.
हा
पप्पांनीच राहतो.
हा, सतत त्यांच्या माग माग
शंभर.
सतत.
राहत, हा, सतत राहणार.
हा.
आणि ते व्हिडिओ पाहून तुला ड्रेसिंग बनावं काय तुझ्यामध्ये
हा, मी पप्पाची काय मदत करतो.
शेतीमध्ये?
हा.
बाकीचे पोरं तर घरात पप्पापासून लांब पळत आहे, कामापासून लांब पळत आहे. तू तर
नाही, मला शेतीची आवड आहे ना.
नाही, त्याला इंटरेस्ट आहे.
तू आता म्हणजे पप्पाची एवढी काळजी पडली पप्पाला, नाही बाबा माझ्या काय म्हणले नाव श्यामला पहिले बोलाव म्हणे, रामची श्यामची पहिले गाठ होते.
श्याम.
हा झाली एकदाची.
नाही, सकाळपासून लय वाट पाहत होता.
झाली.
खाली भात अजून भात
कोण? हा
हा.
लावायचं तर म्हणे गाडी आली.
हा सारखा.
कोणची गाडी आली का? आली सरांची गाडी असं.
तो भविष्यातला तुमचा वैदिकचा दूत आहे या
हा.
हा खरंय बा,
हम्म.
भागातला.
क्या बात क्या बात.
हम्म.
नाही नाही आता हा जो भाग आहे आदिवासी भाग आहे सगळा.
हो, सगळा दिवस.
आदिवासी पट्ट्यामध्ये सुविधा, शिक्षणाचा दर्जा ह्या सगळ्या गोष्टींना थोडंसं दुर्गमच भाग असतो ना.
अस.
अशा परिस्थितीमध्ये देखील एवढी प्रगल्भता, एवढी प्रतिभा म्हणजे सर थोडंसं जरा अच्छा म्हणजे हे उपजत आहे, हे असं शिकून तयार नाही होत.
हम्म. हम्म.
आम्ही सरांना तेच सांगत होतो का भाषण देऊन असं डायलॉग नाही येऊ शकत.
हा, ते बी आहे. हम्म.
सर काय होतंय माहिती का, अं, शहरातल्या माणसांना असं वाटतं का खेड्यावरच्या मुलांमध्ये ही कौशल्य डेव्हलप झालेलं नाहीये.
टॅलेंट नाही, टॅलेंट नाही.
पण तुम्हाला सांगतो, अं, हे काजवे आहेत, अंधारातली काजवे आहेत, हा हे दिवे आहेत, अंधारातले दिवे आहेत.
<laughs> जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. उलट यांच्याकडे जे आहे ना हे जिनियस आहे, आणि त्यांच्याकडे जे आहे ना ते फक्त त्यांनी काय केले, मारून मुटकून तयार केलेले बोल बोलके आहे की नाही.
हम्म. हम्म.
हे जे तुमच्या गावाकडचे जे मुलं आहेत हे खूप खरंच टॅलेंटेड आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे याच्यामध्ये मला तुम्हाला एक उदाहरण सांगायचं आहे की लोक म्हणता का खेड्याकडे टॅलेंट नाहीये, त्याचं सद्गुरू आहे जग्गी वासुदेव, ज्यांना गुरु मानतो मी, त्यांचं फार सुंदर उदाहरण आहे त्यांच्या आश्रमामधलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या आश्रमामध्ये ना शाळा आहे प्राथमिक आणि माध्यमिक.
हम्म.
त्या शाळामध्ये एकदा काय झालं, त्यांनी दोन प्रकारचे वर्ग केले. एक म्हणजे थोडेसे आधुनिक शाळा आणि एक म्हणजे पारंपरिक शाळा.
हम्म.
पारंपरिक शाळेमध्ये सगळे गावाकडची मुलं वगैरे पारंपरिक शिक्षण घेतात आणि हायर एज्युकेशनमध्ये मग इंग्रजी वगैरे सगळं असं शिकवलं जातं, आधुनिक शिकवलं.
हम्म. हम्म. सी बी एस.
तर ते म्हणे काय झालं, ते सगळे मोठमोठ्या घरामध्ये शिकले सवरलेले माणसाचे मुलं शहरांमधले. आता ज्या वेळेस नळ थोडे उंचावर आहे म्हणे हात धुण्यासाठी, पहिल्यांदा ज्यावेळेस शाळा सुरू झाली नवीन, तर नळ उंचावर असल्यामुळं ते जे इंग्लिश मीडियम म्हणजे त्या थोडे आधुनिक म्हणजे त्याला म्हणतो सुशिक्षित जे म्हणतो शहराकडचे,
हम्म. हम्म. हम्म.
हो.
ते जे मुलं होते ते वाट बघत होते कोणतरी येईल त्यांना आणि बा हे पाणी कसं हात धुवायचं ते वगैरे त्यांना मार्गदर्शन करील आणि मग ते हात धुतील.
हम्म. हम्म.
मग ते वाट बघत बसले जेवण करायला जायला.
हम्म.
हे गावाकडचे मुलं आले, मोठे मुलं खाली वाकले, नळ उंचावर होते ना,
हम्म. हम्म.
हम्म.
मोठी मुलं खाली वाकले, लहान त्यांच्या पाठीवर चढले आणि त्यांनी हात धुले आणि जेवायला पळून पण गेले आणि हे तिथंच उभे.
हम्म. <laughs>
म्हणजे सभ्यतेच्या नावाखाली तुमच्यातलं टॅलेंट तुम्ही मारून टाकलं.
बरोबर.
हे त्यांना सांगायचं होतं की तुम्ही जे आता आम्ही जे बघितलं सगळं तुझ्या मध्ये, हे तुझ्यामध्ये आतमध्ये हे असं एवढं धाडस कुठून?
मला ते आता मी तुमचे व्हिडिओ बघतो आणि अ, पप्पा झाडांना वैदिक तुमचं सगळं टाकतात, अ, त्याचे रिझल्ट पण टाक भेटतात, त्याच्यामुळे मला त्याच्यावर विश्वास आला.
हा
त्याच्यामुळे
तुला काय रिझल्ट दिसले बाबा?
मग आता इकडे डाळिंब नाही आहेत, ते आले सफरचंद नाही आहेत, ते आले अ, शेवगा परत बारमाही चालला होता.
हा हा हे सगळं तुझ्या लक्षात आलं.
हो.
दूध खायला.
दूध खायला मिल्क चार्जर वापरल्यामुळे गाय अशा तंदुरुस्त झाल्या आणि अ, दूध असं इतकं गोड लागायला लागलं. गावठी गायचं दूध आहे का तसं जर्सी गायचं ला- लागायला लागलं.
काय वाटतं
हो.
तू काय मित्र बोलला तुझा?
खरे.
हा, तू पण शॉक झाला दिसते माझ्यासारखा. कोमात जाऊ नको. श्यामची प्रक्रिया बघून तू तर फार बेजून झाला. म्हणजे दूध गोड झालंय, टेस्टी लागते एकदम मिल्क चार्जरमुळे.
ओ
ते गोअमृत पाहिलं का तू? शेण तुम्ही आणले ग्राम इथं, ते किती भारी झाले पाहिलं तू? हा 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 भारी रिझल्ट त्याचे थोडं.
आम्ही टाकतो ना याला झाडांना. हो, आमच्या आता शेण अं, ते शेण येतं ते उकड्यावर टाकतो, ते त्याचं शेणखत यांनाच जातं सगळं.
हा सगळं यांना जातात.
हा.
एकंदरीत तुम्ही हे सगळं बघून अचंबित आहे, सगळं रिझल्ट बघून तुझा विश्वास आणखीन काय झालाय आणि इथून पुढे असं करता वाटतंय की शेतीमध्ये भविष्य करावं.
हो हो. भक्कम.
म्हणून हे सर म्हणजे जसे तुम्ही भविष्याचे आरोग्य दूत आहे तुम्ही. मी तर यांना आरोग्य दूत म्हणतो, वैदिक दूत म्हणण्यापेक्षा आरोग्य दूत, बरोबर आहे की नाही?
हो, आरोग्यच आरोग्यच आरोग्य.
बरोबर.
कारण आरोग्य इथून पुढच्या काळामध्ये आरोग्यम धनसंपदा ही सुभाषित आपल्याला जास्त सांगावं लागणार आहे. पहिलं धन आरोग्य, नंतर मग तुम्ही कमवा.
हम्म.
जर शिर सलामत तो पगडी
हजार.
हजार.
पचास नाही हजार, हा आहे की नाही? आणि जर शिरच नसेल तर पगड्यांचं काय करायचं?
काय, आरोग्यच सगळ्यात मोठी संपत्ती आहे.
त्या नदीबरोबर न्यावं लागेल. म्हणून आरोग्य महत्वाचं आहे. इथून पुढे जो आरोग्य जपेल, आरोग्यदायी अन्न पिकवेल, तो सोन्यासारखं जीवन जगेल.
हम्म. शंभर टक्के
हा, आज मी बघतो दोन दोन एकरमध्ये करोडपती होणारे शेतकरी मी बघतो, मी बघतो करोडपती. आणि अख्खं आयुष्यभर कष्ट केले तर एक दीड कोटी नाही मिळते सर, बरोबर आहे का खोटं आहे?
खरं आहे, खरं आहे.
आयुष्यभर नोकरी करा, एक दीड कोटी नाही मिळत सर.
नाही मिळत.
परंतु इथं तुम्ही, मी तीन वर्षामध्ये करोडपती झालेले शेतकरी पाहतोय दोन दोन एकरमध्ये.
आहे.
या सरांना विचारा ना.
हम्म.
हा, कोणत्याही पिकामध्ये, ड्रॅगनमध्ये, डाळिंबामध्ये तीनशे झाडं, तीनशे झाडांमध्ये कालची गोष्ट आहे सर, तेरा लाख रुपये कमवले शेतकऱ्यांनी.
हम्म.
किती?
डाळिंब
तेरा.
तीनशे झाड डाळिंब. हा, ज्ञानेश्वर लोंढे, तरी तरी त्यांनी काटा स्वतः नाही केला, ते व्यापाऱ्याचा काटा होता.
ते माले लोंढे. हम्म. हम्म.
त्यांचे डाळिंब सर चिंगल वाटत तुम्हाला, आठशे ग्राम, सातशे ग्राम, आठशे ग्राम, सातशे ग्राम.
बापरे.
व्यापारी आला आणि एका दिवसात पन्नास साठ मजूर आणून तीनशे झाडांना गुंडाळून गेला. ते मजूर म्हणे, हे काय आम्ही हा बाग आणखीन तासाभरामध्ये अख्खा रिकामा करून टाकू म्हणे.
हम्म. हम्म.
मधी घुसले, मधी घुसल्यावर ते सेल्फी काढायला लागले, ते तोडायचं सोडून डाळिंबा बरोबर.
<laughs> मालच तसा आहे.
बरोबर.
ते म्हणे अशी डाळिंबच नाही पाहिले आम्ही कधी.
खूप सुंदर व्हिडिओ मध्ये पाहिले होते आम्ही.
मग आणि ह्या वर्षी आणखी सुंदर सर नारळ, डायरेक्ट नारळ आहे अशी एक डाळिंब एवढं आहे सर. आणि त्यांचं हे चौथं वर्ष आहे. दरवर्षी पहिल्या वर्षी अडीच लाख, दुसऱ्या वर्षी साडेआठ लाख, तिसऱ्या वर्षी साडेदहा लाख, या वर्षी तेरा लाख. पंधरा झाले असते पण त्यांनी घाई केली. आम्ही आज व्हिडिओ काढून आलो, दुसऱ्या दिवशी लगेच व्यापारी आला, व्यापारी त्यांना काही उमजून द्यायला एकशे एकवीस रुपयांच्या जागेवर व्यवहार केला. सांगायचं तात्पर्य काय आहे की वैदिकच्या याच्यामध्ये ताकद आहे.
बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही लखपती काय करोडपती होऊ शकता, फक्त तुमची तेवसं करण्याची काय पाहिजे, जीव तोडून करण्याची ताकद पाहिजे आणि तुम्ही ते करू शकता.
ते आणि खायला पण तेवढं दिलं पाहिजे ना.
आता तू भात पिकू राहिला, तुम्हाला असं आश्चर्य वाटेल, इंद्रायणी तांदूळ आहे तुमचा, बरोबर आहे ना? आमच्या साताऱ्याचा एक शेतकरी आहे, तुम्ही लक्षात घेत नाही हो हे, त्यांनी वैदिक वापरलं सगळं. भाताला लोक काहीच खर्च नाही करते, त्यांनी थोडा खर्च केला. किती खर्च केला त्यांनी? बी घ्यायला समजा केला असं पाच हजार रुपये.
हो.
किती म्हणजे एकरी दहा हजार रुपये खर्च केला.
पाच हजार.
सर त्यांनी भात काढला, तांदूळ विकला काय भाव? शंभर रुपये किलो.
बापरे, सुंदर.
किलो. बरं अजून वैदिकच्या तांदळाचा उतार सरांना विचारा, जास्त येतो साळीचा.
येतोच.
आहे
हम्म, येतो.
हा
आहे
वजनात पण कमी बसत हा, वजन
बरोबर आहे, दाणे मोठा राहतो, लांब राहतो, भरीव राहतो, बरोबर आहे.
दान लांब लांब आणि मोठा. बरोबर.
दुसरी गोष्ट त्याची चव भारी राहते. या वर्षी तुमचा जर भात खाला कुणी, पुढच्या वर्षी तो दोन कट्टे बुक करतो.
शंभर टक्के.
त्या सरांचा शंभर रुपये किलो देऊन सुद्धा भात शिल्लक राहिला नाही.
नाही.
दरवर्षी त्यांचा अगोदर बुक राहतो. तुम्ही जर हे सुरू केलं तर तुमचे पण शंभर रुपये मिळतील ना तुम्हाला किलो बाजार. किती गिऱ्हाईक पाहिजे मला सांगा, मी देतो, पण तुम्ही तो वैदिकचा पिकवा ना.
पिकवून
आलं लक्षामध्ये? हे शेतीमध्ये भविष्य किती चांगलं आहे, आहे की नाही? आपण म्हणतो नाही डाळिंब नाही, अरे काही पण पिकवा तुम्ही.
काही पण पिकवा,
तुम्ही वांगे पिकवले, पैसे नाही गेले का?
भरपूर
झाले भरपूर झाले.
लय लय पैसे.
भरपूर झाले.
बरं ते बी मन मोकळेपणाने, खाणारा पण खुश.
हो.
तुम्ही
अहो दहा दहा जाळ्या एक जागी बसून विकल्या.
स-
दहा जाळ्या कोतूळ सारख्या ठिकाणी
दहा जाळ्या. हा.
होतो सारख्या ठिकाणी. मग ते आजूबाजूचे शेजारी पाजारी हँग होऊन जाते आपण गेल्यावर.
आणि पाचच
<laughs> ते म्हणजे
पाचच सऱ्या आणि त्याला दहा जाळ्या.
घ्या. ऐकावं ते नवल. तुमची भेट झाली, आनंद वाटला. हे अभियान पुढे चालवा.
धन्यवाद.
तुम तुमच्यासारख्यांनी जबाबदारी घेतल्या, माझं आता भार हलका झाला.
<laughs>
हा तेव्हा हे रामश्यामची जोडी पुढे गेली पाहिजे. हा येस, जय SCTवैदिक.
येस.
जय
जय एस टी वैदिक.
वैदिक आनंदाने.
चला शेती करूया
आनंदाने.
आनंदाने.
क्या बात.